राष्ट्रीय समाज पक्षाचे माण खटाव विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष आप्पासाहेब विठोबा पुकळे यांची माण खटाव विधानसभा मतदारसंघाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक बापूसाहेब मिसाळ, संपादक, माण चौफेर न्यूज.
ईडीच्या अधिकाऱ्यांनी दोन ऑगस्ट मायणी तालुका खटाव जिल्हा सातारा येथील डॉक्टर देशमुख कुटुंबातील दहा महिला आणि आठ लहान मुलांना तब्बल चौदा तास डांबून ठेवले, त्यांना अन्न सुद्धा दिले नाही. महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंच्या तालुक्यात माता भगिनींवर झालेला हा अन्याय चुकीचा आहे. या महिलांना मानसिक आणि भावनिक आधार देण्याची गरज आहे. त्या अनुषंगाने सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई यांनी डॉक्टर देशमुख यांच्या कुटुंबातील महिलांची भेट घेतली. त्यावेळी त्यांनी प्रसारमाध्यमांसमोर या कारवाईचा निषेध केला. अनिल देसाई यांनी राजमाता जिजाऊ पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आणि सावित्रीबाई फुले यांच्या लेकीवर अन्याय केला आहे. यापुढे असा अन्याय सहन करणार नाही, याचा संदेश गुंड प्रवृत्तीच्या लोकांमध्ये जाणे गरजेचं आहे.
त्यांच्यावरती ज्या पद्धतीने अन्याय झाला किंवा ज्या पद्धतीने कारवाई केली, या सगळ्या चुकीच्या कारवाईचा या कुटुंबावरती झालेल्या अन्यायाच्या संदर्भामध्ये आज सगळी माण खटावमधले आम्ही सगळे एकत्र मायणीमध्ये देशमुख कुटुंबाच्या घरी जमून आज आम्ही सगळ्यांनी या प्रकाराचा चुकीच्या केलेल्या चुकीच्या पद्धतीने केलेल्या कारवाईचा निषेध केलेला आहे. आज आपण जर बघितलं तर देशमुख कुटुंबाच्या महिला असतील, छोटी मुलं असतील, या सगळ्यांच्यावरती काल एक वेगळ्या पद्धतीने त्यांच्यावर दबाव दडपण आणण्याचा प्रयत्न झाला आणि याच्या माध्यमातून खरं तर देशमुख कुटुंबाने जे एक हायकोर्टामध्ये याचिका केली आणि ती याचिका वेगळ्या कारणासाठी आहे, ईडीच्या आणि याचा त्याचा काही संबंध नाही. खरं तर या मायणी मेडिकल कॉलेजमध्ये जी दोनशे लोकं मेल्यानंतर जिवंत होऊन ॲडमिट दाखवली आणि त्यांच्या नावावर पैसे काढले, की त्याशिवाय सतराशे लोकांच्याकडून स्वतःच्या कुटुंबातले पैसे घेऊन पुन्हा त्यांच्या नावावर महात्मा फुले आरोग्यामधनं पैसे काढले, या सगळ्याचा तपास व्हावा अशा पद्धतीची एक याचिका हायकोर्टामध्ये दीपक देशमुख साहेबांनी दाखल केलेली आहे आणि ते नैसर्गिक न्याय मागतात. त्यांनी कुठल्याही पद्धतीनं हायकोर्टामध्ये जाऊन पोलिसांकडे एक अर्ज दाखल केला आहे, तक्रार दाखल केली आहे आणि त्याच्यावरती हायकोर्टामध्ये जाऊन न्याय मागतात. या जगामध्ये न्याय मागणं जर आता न्याय मागणं सुद्धा जर लोकांना आवडत नसेल किंवा न्याय मागण्याच्या विरोधात सुद्धा लोकांच्यावरती अशा पद्धतीने कारवाई केली जाईल तर या देशामध्ये लोकशाही राहिले की नाही, या देशामध्ये न्याय मागणं शिल्लक राहील की नाही किंवा देशामध्ये न्यायव्यवस्था शिल्लक राहील की नाही, अशा पद्धतीची कारवाई आज चालू आहे आणि या कारवाईचा आम्ही सगळेजण निषेध करतोय. देशमुख कुटुंबाच्या मागं आम्ही सगळेजण ठामपणे उभे आहोत. इथून पुढे देशमुख कुटुंबावरती जर असं काही चुकीच्या पद्धतीने कारवाई झाली तर अख्खा खटाव तालुका आणि माण तालुका सगळा सगळ्यात पुढे असेल हे सांगितलंय. आज देशमुख कुटुंबाच्या या अन्यायाच्या विरुद्ध अख्खा मायणी शहरानं मायणी शहर बंद केलंय आणि दाखवून दिले की आम्ही सुद्धा देशमुख कुटुंबाच्या बरोबर आहे. आणि याच्या मागचं खरं कारण जर असेल तर या तालुक्याचा लोकप्रतिनिधी, या तालुक्याच्या लोकप्रतिनिधीला वाचवायसाठी जे काही चालू आहे हे चुकीचं आहे. मला भारतीय जनता पार्टीच्या सरकारला सुद्धा या निमित्तानं विनंती करायची आहे की एका चांगल्या पक्षाला बदनाम करायचं पाप या तालुक्यातला लोकप्रतिनिधी करतोय. काल पण मी सांगितलंय की दिवा हा प्रकार असतो, पण दिव्याच्या शेजारी लाईटचा प्रकाश बघून किडे येतात आणि ते किडे तिथंच बसतात, किडे त्या दिव्यावर हाकतात आणि त्यामुळं तो दिव्याचा उजेड हळूहळू कमी होतो. असं व्हायला लागलंय. कृपा करून या चुकीच्या प्रवृत्तीला अजिबात थारा देऊ नका. या चुकीच्या लोकप्रतिनिधीला तातडीनं त्याची कारवाई करा आणि तातडीनं त्याला अटक करायचं काम करा. उलट चांगल्या सामान्य माणसाला त्रास देण्यापेक्षा, या देशमुख कुटुंबाला त्रास देण्यापेक्षा ज्यानं पाप केलंय, ज्यानं मेलेल्या मड्यावर लोणी खायचा प्रयत्न केलाय, याला पहिल्यांदा अटक करा, किंबहुना त्याची कारवाई करून त्याच्यावरती कारवाई करा. हे माझं आजच्या या निमित्तानं सुद्धा मागणं आहे.
ईडीच्या संदर्भात देशातली पहिली पहिलं आंदोलन आहे की जे ईडीच्या विरोधात पहिल्यांदा केलं जातं. आणि दुसरी गोष्ट, ह्या भागात पाटबंधारे खाते असू द्या किंवा हे असू द्या, याच्या.
तर खरं तर ईडीच्या चौकशीला कोणाचाच विरोध नाही. सगळ्या लोकांचं म्हणणं आहे की ईडी चौकशी करावी, जे काही न्याय पद्धतीने ईडीने करायचं असेल ते करावं. अडीच वर्षापूर्वीपासून ईडी ह्याच कुटुंबाची सगळी माहिती घेते. अडीच वर्षामध्ये ईडीनं तपास करायला ईडीला कुणी अडवले? कधी अडवलं नाही. पण काल येऊन यांनी ईडीच्या अधिकाऱ्यांनी जे महिलांच्यावर जे अन्याय केला, लहान मुलांच्यावर जे अत्याचार केले, या प्रवृत्तीला सगळ्यांचा विरोध आहे. ईडीनं अजून त्यांना जी काही चौकशी, देशमुख कुटुंब सुद्धा म्हणतंय आमची जी काही करायची असेल ती चौकशी करा. अडीच वर्षात ईडीला काय कुणी अडवलंय? ईडीला अडीच वर्षात चौकशी करायला का करता आली नाही, हाच आमचा प्रश्न आहे. अडीच वर्ष झाली ईडीच्या ताब्यामध्ये दोन लोक जेलमध्ये आहेत. ईडीनं अडीच वर्षामध्ये चौकशी करायला पाहिजे, सखोल चौकशी करू द्या ईडीनं. पण ईडीनं खऱ्या अर्थानं कोणाची चौकशी करायला पाहिजे तर मायणी मेडिकलमध्ये जे काही पाप घडलंय, जवळजवळ दोनशे माणसं मेल्यानंतर पुन्हा जीवन झाली आणि ती सुखरूप घरी गेली. जाताना लिहून देऊन गेली की आम्ही आता सुखरूप आहोत, आम्ही गोरण्या गोविंदांना आमच्या कुटुंबात राहायला जातोय, आणि पन्नास रुपये शासनाचे परत घेऊन गेले. याची खरं ईडीनं चौकशी करायला पाहिजे. ईडीनं काल आल्यावरती ती कागदं मागितली असती आणि ती कागदं घेऊन तपास केला असता तर ईडीनं देशामधला एक वेगळा गुन्हा पण ईडीनं त्याच्यावरती कारवाई केली असती. पण ईडी ते करत नाही आणि ईडी फक्त महिलांवर अन्याय करते, ईडी लहान मुलांच्यावर अन्याय करते. याच्या संदर्भातला हा निषेध मोर्चा आहे. आणि या तालुक्यामध्ये तुम्ही सांगितलं गोल खनिज असेल किंवा जेवढे जेवढे काळे धंदे आहेत, जेवढे जेवढे पापाचा पाडा वाचता येईल इतका पापाचा, म्हणजे त्यामध्ये वाळू असेल, त्यामध्ये माती चोरी असेल, ज्या ज्या गोष्टी आहेत, एखाद्या मेलेल्या माणसाच्या मेलेल्या माणसाचं खोटं आधार कार्ड तयार करणं आणि स्वतःच्या नावावर जमीन करून घेणं, असली जी काही धंदे गुन्हे दाखल झाले आहेत याच्या संदर्भात खरं तर ईडीने चौकशी करायला पाहिजे. ईडी ते करत नाही. जे करायला पाहिजे ते करत नाही आणि जे करायला नको ते करते. याच्या संदर्भात हा निषेध नाही.
MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.